नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भारत देशाला दिलेल्या योगदानाबद्दल सेवानिवृत्त भारतीय सैनिकाचा जव्हारकरांनी साजरा केला सन्मान सोहळा. ग्रामीण क्षेत्रीय आदिवासी भागातील तरुण भारतीय सैन्यामध्ये सामील होऊन देशसेवा करण्याचा मान मिळवत आपले कर्तव्य कार्यकाळ चौक पूर्णपणे पूर्ण करत सेवानिवृत्ती स्वरूपामध्ये भारतीय सैनिक हवालदार श्री चिंतामण भरसट, राहणार वडोली गावाचे सुपुत्र यांचा जव्हार शहरामध्ये मान्यवर व सर्वसामान्य नागरिकांच्या माध्यमातून उत्साहात आनंदात सेवानिवृत्ती सोहळा म्हणून भव्य सत्कार करण्यात आला. रॅली काढून पुष्पवृष्टी करत वाजत गाजत पारंपरिक वाद्य व नृत्यासह मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सर्व जनतेने तसेच शासकीय व निमशासकीय लोकांनी, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते याने पुष्पहार घालून त्यांचे अभूतपूर्व स्वागत केले. या ग्रामीण क्षेत्रातून जास्तीत जास्त तरुणांनी पुढे येऊन देशसेवा करावी असे आवाहन यावेळेस करण्यात आले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.